आणि आता मात्र महाविकास आघाडीचा पराभव झाल्यानंतर पवारसाहेब जर सत्ताधारीकडे सत्कार स्वीकारत असतील किंवा त्यांना सत्कार दिले असतील तर आता बोलून काय उपयोग नाही. तर हे 2019मध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे होता.
माजी आमदार Vaibhav Naik यांचं हे विधान ठाकरे गटासाठी एक प्रकारचा घरचा आहेर आहे. शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणाचे मोठे व्यक्ती आहेत. ते 50 ते 60 वर्ष राजकारणामध्ये आहेत. 2019 मध्ये ज्यावेळी महाविकास आघाडीची सत्ता स्थापन झाली त्यापूर्वी देखील शरद पवार राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री झाले होते. त्यांची पार्श्वभूमी आपल्याला माहिती होती. त्यामुळे 2019 मध्ये युती करताना विचार केला पाहिजे होता, असं वक्तव्य Vaibhav Naik यांनी केलंय. महाविकास आघाडीचा पराभव झाल्यानंतर शरद पवार जर सत्कार स्वीकारत असतील किंवा सत्कार करत असतील तर आता बोलून काही उपयोग नाही. 2019 मध्ये या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे होता, मग निर्णय घेतला पाहिजे होता. यावर 2025 साली बोलून काही फायदा नाही. आता शिवसेना वाढीकडे लक्ष दिलं पाहिजे, असं नाईक यांनी म्हटलंय.
आणि 2019मध्ये ज्यावेळी महाविकास आघाडी सत्ता स्थापन केली त्याच्या आधी सुद्धा पवारसाहेब 4 वेळा या राज्याचे मुख्यमंत्री झाले होते आणि त्यामुळे त्यांची पार्श्वभूमी कशी आहे राजकीय मुत्सद्देगिरीमध्ये हे आपल्याला माहिती होतं. आणि त्यामुळे 2019मध्ये युती करताना महाविकास आघाडी करताना ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे होता. आणि आता मात्र महाविकास आघाडीचा पराभव झाल्यानंतर पवारसाहेब जर सत्ताधारीकडे सत्कार स्वीकारत असतील किंवा त्यांना सत्कार दिले असतील तर आता बोलून काय उपयोग नाही. तर हे 2019मध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे होता आणि मग हा निर्णय घेतला पाहिजे होता महाविकास आघाडीचा. आणि आता मात्र 2024मध्ये आता बोलून त्याचा 2025मध्ये आता बोलून त्याचा काही फायदा होणार नाही. आपण शिवसेना वाढीकडे आता लक्ष दिलं पाहिजे. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर आहोत, आजही आहोत आणि उद्या आम्ही राहणार आहोत.
कुडाळमधील सर्वसामान्य कुटुंबातील नगरसेवक निवडून देण्याचं काम जनतेनं केलं होतं, परंतु सत्ताधारी पक्षाकडून लाखो रुपयांची आमिष दाखवण्यात आली आणि ती पूर्ण केली. पालकमंत्री शिंदे गटाचे सत्ताधारी यांनी जो शिवसेना सोडेल त्यालाच निधी मिळेल असं सांगितलं होतं. निधी देऊन तुम्ही लोकप्रतिनिधींना फोडू शकाल, पण सर्वसामान्य लोकांना, सामान्य शिवसैनिकांना तुम्ही फोडू शकत नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्ही पुराव्यानिशी दाखवून देऊ, त्यांचे सगळे रेकॉर्डिंग आमच्याकडे आहेत. कोणी पैसे दिले, किती पैसे दिले ते आम्ही दाखवून देऊ आणि पुन्हा एकदा सामान्य लोकांना घेऊन शिवसेना उभी करण्याचं आम्ही काम करू, असं नाईक म्हणाले. Bureau report, Maharashtra news 24.